झाली तयारी? चल मग आता निघू, लवकर निघू तर लवकर पोचू पाणी पावसाचं.
हो झाली ना तयारी, झाली, सगळं झालं, सगळं रेडी आहे. चला मग. आणि हो राकेशजी, थोडं मार्केटात थांबू थोडं. हं?
मार्केटात काय दे अजून? आता काही घेवाचंच आहे का तुझ्यासाठी अजून? एवढं घेतोय तरी काजल मन नाही भरत का तू? आणि तुला काही ना काही घेवाचंच राहते तुला, काही ना काही घेवाचंच राहते तुला. आता काय घेवायचं आहे तुला? सगळं तर आहे तुझ्याजवळ.
काय राकेशजी, तुम्ही एवढे मोठे झाले, लग्न झालं तुमचं, तरी तुम्हाला समजत नाही व्यवहार काय चीज असते.
आता इथं व्यवहार कुठून आला रे बा? व्यवहार नाही समजला असता तर एवढं घर चालवलं असतं मी, एवढी ड्युटी केली असती मी, एवढा पगार कमावला असता मी. मला समजत नाही म्हणता, सगळं समजते मला.
सगळं समजते तरी पण तुम्हाला काहीच नाही समजत राकेशजी. सगळं समजून बी तुम्ही ना समज सारखे करता.
काय काय समजलं नाही मला? काय समजलं नाही सांगतो.
आपण कायले चाललो? आपण कळमेश्वरला काय साठी चाललो सांगा.
आईनं बोलावलं म्हणून.
आईनं कायले बोलावलं आपल्याला ते सांगा.
अरे परीचा वाढदिवस आहे त्याच्यासाठी बोलावलं. तुला तर माहित आहे. काहून काहून काजल अशी नाटकं करून राहिली तू? चल ना पटकन.
आहे ना परीचा वाढदिवस आहे ना, तर मग परीसाठी काही घ्यावं नाही लागणार का आपल्याला? हा, एखादा फ्रॉक म्हणा की काही एखादी चांदीची चैन म्हणा. चांदीची सोन्याची तर आता जमणार नाही, पण चांदीचीच घेऊ, नाही तर पायल घेऊ चांगली. असं काही घ्यावं नाही लागणार का आपल्याला?
अरे ओ हो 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 हो, काजल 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 काजल, कसा भुललो मी? हा, माझ्या ध्यानातूनच निसटलो की परीचा वाढदिवस आहे तर परीला काही ना काही घ्यावं लागेल. बरोबर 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 बोलली तू, बरोबर बोलली तू. एवढा मोठा झालो मी, लग्न झालं पण मला काही समजत नाही. बरोबर आहे तू. समजते मला, सगळं समजते, पण का नाही मी भुलून गेलो बा, भुलून गेलो मी जावाच्या घाईमध्ये.
बोलले ना, बोलू द्या, मी दिले ना आठवण तुम्हाला. चला मग काही काय घेऊ मग? मी तर म्हणते एक फराक घेऊन घेऊ आणि मस्त चैन घेऊन घेऊ. आता पायल तर आहे तिच्याजवळ आणि अजून कोणी आणतेच पायल तर कॉमन आहे पायल, चैन कोणी घेत नाही सहसा. मस्त चांदीची चैन घेऊन त्याच्यात मस्त लॉकेट घेऊ. हं?
बरं चल मग पटकन चल मग, अजून उशीर होईल मग.
हो अजून राकेशजी.
आता काय, आता तू यासाठी काही घेवायचं आहे का तुले?
नाही ना हो, मायासाठी नाही. ननदबाई नाही आल्या आता, आपल्या खोलीवर बी आल्या होत्या. आता मनीषा ताईचं घर होतं म्हणून तिथं थांबल्या जास्त, म्हणजे मनीषा ताई त्याची सगळी ननद होय म्हणून. हं? आणि आपली इथं आपण खोली करून राहतो म्हणून आपल्या इथं जास्त राहिले नाही. आपल्याला मनीषा ताईनं तिथंच बोलवलं तर आपला काही फर्ज नाही जमते मग. हा, ननदबाई पहिल्यांदा आपल्या खोलीवर आल्या होत्या, आपल्या घरी पहिल्यांदा आल्या माहेरी, तर आपण आपल्या इकडून एक साडी नाही पाहिजे का ननदबाईले?
घेईन ना मग साडी तर दादा घेईन, आई घेईन.
आपणही घेऊ ना. काय काही 1000-1200 ना आपण गरीब होऊन जाऊ काय? आपणही घेऊ एक साडी. आपल्या खोलीवर बी आलत्या ना, आलत्या ना आपल्या खोलीवर बी. खाणं पिणं आपण करू शकलो नाही, पण आता साडी तर घेऊन जाऊ शकतो ना. परीसाठी फरक घेऊ तर त्याच्या दुकानात अजून काही साडीचं दुकान असेल तिथे चाललं जाऊ ना, साडी घेऊन घेऊ एक ननदबाईसाठी, तेवढंच बरं वाटते. मग काय ननदबाई अजून घडी घडी येते आणि काय भरोसा रक्षाबंधनला येते का नाही येत म्हणून. रक्षाबंधनचे समजून आताच घेऊन घेऊ साडी ननदबाईले, आणि येईन रक्षाबंधनसाठी तर अजून घेऊन घेऊ.
हा बरं ठीक आहे, चल मग घेऊन घेऊ.
इथंच दादा, इथंच ना, बरोबर आहे ना, इथंच लावून देतो हे तोरण. इकडेच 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 सरकव जरासं मदन, दरवाजाला त्या खिडकीले लागून राहिलं, भीतीले लाव, इकडेच सरकव जरासं. हा हा, बस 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 बस, चालन एवढं. दे चुकून.
आता किती वाजता केक कापून घेऊ मोहन? किती वाजता कापायचा आहे केक? आणून तर ठेवला.
आता 7 वाजता, 7 वाजता घेऊ कापून केक, नाही तोपर्यंत राकेश बी येते आणि तू एक गावातून जराशा ते आपली दोघी तिघीले बोलावून घेऊन ये, झालं 7 वाजता केक कापून घेऊ, मग जेवण खावणं लवकर होते.
हो, मी तेच म्हणत होती, 7 वाजता केक कापून ठेवा. डोली, काय म्हणते आई? जवाई बापू म्हणतो, जवाई बापू आरामच करून राहिले काय? हो, आराम करता इथे, खा, खायचं खाम आहे खा. तर डोली आता आले तेव्हा जेवण झालं आता, तर आता भूक लागली असेल ना जवाई बापूले. हा, आता 4:30-5 वाजत आले ना, भूक नसन लागली का आता? तर आता जाय ना, उठो आणि हात तोंड धुवा म्हणा. मी तोपर्यंत बिंदुले ललिताले सांगतो मस्त भजे आणि चहा बनवाले. ठीक आहे आई, मी बघते त्यांना, त्यांची झोप झाली की नाही झाली तर, आणि त्यांना उठवते.
डोली, इकडे बाहेरच घेऊन ये जवळ आले, हातपाय तोंड धुवा म्हणा, चला म्हणा बाहेर बसाले, आम्ही हो संग मग नाश्ता चहा नाश्ता करून घेऊ.
ठीक आहे दादा, मी म्हणते त्यांना. ललिता, बिंदू, बिंदू, बिंदुताई परीले झोपून देते, मग तिचा वाढदिवसाच्या टायमाला ते चिडचिड करेन ना म्हणून, तर बिंदुताई म्हणते मी आता तिला झोपून देतो म्हणते, मग उठते मग ते बरोबर 7 वाजता कापन ना भाऊजी, नाही 7 वाजता कापन ना केक?
हो हो, 7 वाजता कापू केक.
तर परीले झोपून देते आता बाई बिंदुताई. बोला ना काय झालं? मी म्हणतो आता जवाई बापूचं जेवण कधी झालं? 12 वाजता झालं, तेव्हापासून आराम करून राहिले, आता भूक लागली असेल ना, आता मस्त कांद्याचे मस्त कुरकुरीत भजे बनव बरं आणि चहा बनव जवाई बापूसाठी. नाश्त्यामध्ये संध्याकाळचा नाश्ता नाही लागन का आता? मग जेवायला अजून उशीर होते, काय होते 8:30-9 वाजन. ठीक आहे ना आता बाई, करतो मी. बरं झालं धैर्य झोपला तर मी स्वयंपाकाची बी तयारी करून राहिली मी ननदबाई ना मी, आणि बिंदुताई परील झोपवते, बनवतो मी भजी बी बनवतो. ननदबाईला काय बोलावल्या होत्या, कुठे गेल्या ननदबाई? हो तर तिले त्याच्यासाठी म्हटलं जवळ बापूले उठव म्हटलं आणि इकडे चहा नाश्ता करायला घेऊन ये म्हटलं, ते जवळ बापूले उठवायला गेले आणि तुले म्हणतो आता भजन चहा करून घे पटकन. ठीक आहे आता बाई, करतो मी. मदन मोहन, आता ललिता बनवते भजे आणि चहा, आता तुम्ही जवळ संग बसा ना, करा नाश्ता. मी सांगून देऊ का त्याला ते मंजुळाले की परीचा वाढदिवस 7 वाजता आहे म्हणून, मग काय वेळेवर जाईन का सांगायला? सांगून देतो आताच नाही.
ठीक आहे, नाही आम्ही बसतो आम्ही जवळ संग, तर तुझं काय काम आहे आता, जाय तू दे सांगून ते जाय.
हो ना.
भूक नाही पण डोली मध्ये आता माझ्या तर चहा पिवायची इच्छा नाही आहे. एवढं वाढलं ना आणि एवढं खाऊ घातलं ना बा का बस पोटाच्या वरच झालं माय, मंगांचंच नाही उतरलो, जेवलो ना झोपलो तर तेच पोटावर आहे माय. आता मी चहाही नाही पेत डोली आणि मी काही खातही नाही आता.
पण आई बनवत आहे ना, बनवत आहे ना आई, भजे बनवत आहे आणि चाय बनवत आहे. मला म्हटलं की उठून आण म्हणे जवळ आला तर मी तुम्हाला उठवायला आली, तर मग तुम्ही खाणार नाही तर मग त्यांना काय वाटेल की बघा जवाई खात नाही.
काय काय बनवत आहे, काय बनवत आहे मामीजी? आपण मी काय वाटणार आहे त्याला? भूकच नाही मला तर मग काय काय बनवते, काय बनवते तर मग सांग मला काय बनवते?
आताच तर म्हटलं मी भजे आणि चाय.
भजे भजे नाही रे बुवा डोली डोली, खरंच खरंच मी खातच नाही. तू काही ना काही सांगून दे का जवाई याचं पोट खराब आहे म्हणा, म्हणून जवाई खात नाही म्हणा. आता म्हणा मी खात नाही, आता मी काहीच नाही खात मी.
थोडं थोडं तर खा, नाही खाई तर 4-5 तरी खा.
नाही डोली नाही, आता एकही मी खाऊ शकत नाही, मी एक कप चहाही पिऊ शकत नाही.
असं आहे खा. आणि घरी तर खूप खाता, सकाळी नाश्ता, मग जेवण, आणि मग 4 वाजताही म्हणता की ढोली खाईतरी खर खाईतरी खर, आणि मग जेवण करायच्या वेळेसही म्हणता की ढोली वेगळं खाईतरी खर खाईतरी खर. तिथे तर तुम्हाला भूक लागते घरी आणि इथे नाही लागत का?
डोली यार घरची गोष्ट अलग आहे, घरी आपण आपल्या मतानं जेवतो, मले लागलं तेवढं जेवतो मी. पण आता 12 वाजता मला एवढं वाढून दिलं होतं ना, आणि डबलही अजून माझ्या ताटात टाकलं, जास्त हाऊसफुल होऊन गेलं पोट माझ्या, खूप भरलो. आणि घरी आहे तर मी फिरत राहतो, इथं मी जेवलो ना झोपलो, ते पोटावरल्या पोटावर राहिलो. आता नाही मग खाणं होत मान. मग आता मी भजेनं चहा पिन ना तो रात्री जेवण नाही होणार मग म्हणा, अजून म्हणून रात्री जेव्हा जेवत नाही.
तुम्ही तर आजच्या दिवसच आहे ना, आजच्या दिवस खाऊन घ्या, आणि लागलं तर मग भजे आणि चहा पिऊन तुम्ही फिरायला जाऊ शकता. असं थोडी आहे की इथे पण घरातच बसलं राहायचं, फिरायला जा, डायजेस्ट होऊन जाणार तुम्हाला. तर या मग चला, धुवा हातपाय धुवा, तोंड धुवा आणि चला. दादा पण आहे, मदन दादा पण आहे, मोहन दादा पण आहे, तुमची वाट बघताय, चला.
असं असं दादा बी आहे काय? बरं बुवा चल, आता काय करा, आता खावंच लागन. चल चल चल, होय समोर तू मग डोले, होय समोर, मी येतो हातपाय तोंडून.
ठीक आहे, या मग.
बरोबर बोलले होते बा भाऊजी, सासूरवाडीत जाय पण जपून राय, खूपच चारते हे लोक, नाही म्हटलं तरी जबरदस्तीनं जबरदस्तीनं चारते. का वर्षभरात चारून देतात का आता एका दिवसात मला तर माहित नाही, पण आता मला सांभाळू सांभाळूच राहा लागन बा. आता चहा भजे नाही म्हटलं होतं तर आता जबरदस्ती करते बायको, तर चहा भजे खातो आणि बस फिरायला जातो आणि तिकडे मग मस्त जिरा गिरा पिऊन घ्यायला लागन, पेप्सी गिप्सी, पोट तरी खाली होऊन जाईल. मग रात्री अजून जेव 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 जेव, घ्या जवाई बापू, घ्या जवाई बापू, घ्या जवाई बापू, जवाई बापूची तर वरात काढून टाकते खाऊ खाऊ.
अमाय दर्शूची माय, बरं झालं दर्शूची माय बी इथंच भेटली. साखर मागायला आली होती समोताबाई मी मंजुळाबाईले, चहाला साखरच नव्हती. दुकान तर आहे हो दर्शूची माय, आपलं मागल्यापेक्षा आपल्या दुकानात जावा, किलो अर्धा किलो साखर घेऊन येवा. पैसे बी तर पाहिजे ना समोताबाई, वेळेवर वेळेवर पैसे राहिले तर आपण चटकन दुकानात जातो पैसे घेऊन. आता जेव्हा मी पैसे येईन माझ्यावर दुकानात जाईन, साखर आणन, मंजुळाबाईची साखर देऊन देईन. हो बरं ठीक आहे, चालते ते देवाणघेवाण चालू राहते. बरं मी काय म्हणतो मंजुळा आणि दर्शूची माय.
काय म्हणतो समोताबाई, काय झालं?
अहो परीचा वाढदिवस आहे ना आपल्यावाल्या मोहनच्या पोरीचा, तर येऊन जा काय दोघी जणी, 7 वाजता केक कापू म्हणते.
असं असं असं, हो हो हो, परीचा वाढदिवस आहे नाही. हा, बरं ठीक आहे ना, येऊन जाऊ आम्ही 7 वाजता का पण काय केक. बरं येऊन जाऊ आम्ही 7 वाजता मग.
हो येऊन जा, 7च्या पहिलेच या, बरोबर 7 वाजता केक कापू असं म्हणते ते, तर येऊन जा जा दोघे जणी. दर्शूला घेऊन ये जा, दर्शूची माय. हा हो हो समताबाई घेऊन येईन येईन ना. बरं ठीक आहे मग या. हा
हो समोताबाई नक्की येऊ आम्ही.
मंजुळाबाई मग काही घ्यावं लागेल ना आपल्याला?
आता टायमावर काय घेतो व, तर कुठं जातो आता टायमावर घेवाले. आता काही नाही, 50-50 रुपये हाती देऊन देऊ, मी 50 देईन, तू पाय तुझ्या बजेट, तू किती देशील तर.
माझ्यावर तर 50 रुपये आहे हो मंजुळाबाई, आणि मग त्याच्यातून 50 देईन तर मग माझ्यावर काहीच नाही राहील. मी 20 रुपये देऊन देईन, मी 20 रुपये.
चालते ना, मी 50 देऊन देईन, तू 20 देऊन देतो, चालते.
बिंदुताई परीले बी भजे पाहिजे म्हणते.
डोली आण तिले माझजवळ, जास्त काही खाणार नाही, थोडंसं एक खांद खाईन ती, आण तिले माझजवळ, मी चालतो तिले.
परीचे बाबा तुम्ही खा ना तुमचे, ते काय खाईन बी नाही, नासोडा करन पुरे भजायचा नासोडा करन ते. चारतो मी तिले, चारतो मी तिले बरोबर. काय अशीच मजाकच करते ते, खात नाही, फक्त आपल्या हाती दिसलं का मागते, फक्त खात काही नाही.
घ्या मग जवळ बापू, घ्या खा, कसे झाले सांगा. हो दादा हो, खातो खातो. भजे तर एक नंबर झाले. वाव, पहिल्यांदा खाल्ले बघ मी एवढे टेस्टी भजे, एक नंबर भजे, मस्त छान झाले भजे, मस्त झाले.
खरंच का भाऊ, मी बनवले भजे, खरंच का मस्त बनले का?
अच्छा तुम्ही बनवले का बाई? मस्त, खरंच मस्त झाले भजे, एक नंबर, एक नंबर झाले भजे, मस्त जमते.
खरंच एवढे चांगले झाले? थांबा मग अजून एक प्लेट आणतो.
नाही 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 बाई, एवढे एवढे लय झाले, एवढेच लय झाले, चांगले झाले पण एवढेच एवढेच होते होते एवढेच, अजून नको.
घ्या ना भाऊ, चांगले झाले तर काऊन नाही खात, अजून एक प्लेट आणतो मी, खा.
अरे बाई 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 राहू द्या, नाही बिनकामाचं चांगलं म्हटलं.
घ्या घ्या भाऊ, अजून एक प्लेट खा.
घ्या जवळ बापू, खा, खाऊन घ्या, काही नाही होत. दोन दोन प्लेट हा. बरं बरं बा, बरं खातो रे बा, भाऊजी बरोबर म्हणत होते, भाऊजीचं म्हणणं खरं होते का काय होते म्हणे. हो ठीक आहे ठीक आहे. हो.
हो हो तुले भजे नाही, चल.
You said you were running for me, but I managed for love story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.